Ramkrishna Hari माऊली, माझ्या Jay Vithu Mauli YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खूप सुंदर नागपंचमीचं गाणं बोलणार आहोत की बघा, आपल्या महाराष्ट्रामधील जुन्या काळातल्या महिलांनी खूप सुंदर सुरेल गाणी रचली, त्या गाण्याचा आनंद लुटला आणि तुमच्या आमच्यासाठी त्या गाण्याचा पारंपरिक ठेवा साठवून ठेवला. की आजचं जे गाणं आहे ना, त्या गाण्यामधून मध्ये एक भाऊ बहिणीला नागपंचमीच्या सणाला आणायला जातो माहेरी आणि बहिणीनं भावाला बघितलं आणि तिचा आनंद गगनात मावेना माऊली. आणि मग तिला सुचेना की आता नक्की कोणाला विचारू, माझा भाऊ मला न्यायला आलाय आणि मला माहेरी जायचं आहे. असा खूप छान भावार्थ आहे माऊली या गाण्यामध्ये, सर्वांनी नक्की ऐका बरं का. चला तर आता आपण नागपंचमीचं गाणं बोलूया. सोन्याची सोंपली मोत्याने गुंपली, सोन्याची सोंपली मोत्याने गुंपली,
सोन्याची सोंपली मोत्याने गुंपली, सोन्याची सोंपली मोत्याने गुंपली.
तिथं आमच्या वंसा माती खेळत होत्या, तिथं आमच्या वंसा माती खेळत होत्या,
तिथं आमच्या वंश माती खेळत होत्या, तिथं आमच्या वंश माती खेळत होत्या.
आहो आहो वंसा, आहो आहो वंसा,
आहो आहो वंश, आहो आहो वंश,
आहो आहो वंसा, आहो आहो वंसा,
आहो आहो वंश, आहो आहो वंश.
बंधू आले न्यायला पंचमीच्या सणाला,
पाठवता का नाही, पाठवता का नाही.
कोणाची वस्ती कोणाला पोचती, कोणाची वस्ती कोणाला पोचती,
कोणाची वस्ती कोणाला पुसती, कोणाची वस्ती कोणाला पुसती.
पुसजा पुसजा तुपल्या दिराला, पुसजा पुसजा तुपल्या दिराला,
पुसजा पुसजा तुपल्या दिराला, पुसजा पुसजा जा तुपल्या दिराला.
चांदीचा दांडू सोन्याची विटी, चांदीचा दांडू सोन्याची विटी.
चांदीचा दांडू सोन्याची विटी, चांदीचा दांडू सोन्याची विटी.
तिथं आमचे भाऊजी विटी खेळत होते, तिथं आमचे भाऊजी विटी खेळत होते.
तिथे आमचे भाऊजी विटी खेळत होते, तिथे आमचे भाऊजी विटी खेळत होते.
आहो आहो भाऊजी, आहो आहो भाऊजी.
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 बंधू आले न्यायला पंचमीच्या सणाला.
पाठवता का नाही, पाठवता का नाही?
कोणाची वस्ती कोणाला पुसती,
कोणाची वस्ती कोणाला पुसती,
कोणाची वस्ती कोणाला पुसती.
कोणाची वस्ती कोणाला पुसती.
पुसजा पुसजा तुपल्या सासूला, पुसजा पुसजा तुपल्या सासूला.
पुसजा पुसजा तुपल्या सासूला, पुसजा पुसजा तुपल्या सासूला.
चांदीचा आरसा सोन्याचा करंडा, चांदीचा आरसा सोन्याचा करंडा.
चांदीचा आरसा सोन्याचा करंडा, चांदीचा आरसा सोन्याचा करंडा.
तिथं आमच्या सासूबाई कुंकू लावित होत्या, तिथं आमच्या सासूबाई कुंकू लावित होत्या.
तिथे आमच्या सासूबाई कुंकू लावत होत्या, तिथे आमच्या सासूबाई कुंकू लावत होत्या.
आहो आहो सासूबाई, आहो आहो आत्याबाई.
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 बंधू आले न्यायला पंचमीच्या सणाला.
पाठवता का नाही, पाठवता का नाही?
कोणाची वस्ती कोणाला पुसती, कोणाची वस्ती कोणाला पुसती.
कोणाची वस्ती कोणाला पुसती, कोणाची वस्ती कोणाला पुसती.
पुसजा पुसजा तुपल्या सासऱ्याला, पुसजा पुसजा तुपल्या सासऱ्याला.
पुसजा पुसजा तुपल्या सासऱ्याला, पुसजा पुसजा तुपल्या सासऱ्याला.
चांदीचा डबा सोन्याचा अडकिता, चांदीचा डबा सोन्याचा अडकिता.
चांदीचा डबा सोन्याचा अडकिता, चांदीचा डबा सोन्याचा अडकिता.
तिथं आमचे मामांजी पान खात होते, तिथं आमचे मामांजी पान खात होते.
तिथे आमचे मामाजी पान खात होते, तिथे आमचे मामाजी पान खात होते.
आहो आहो मामांजी, आहो आहो मामांजी,
आहो आहो मामाजी, आहो आहो मामाजी,
आहो आहो मामांजी, आहो आहो मामांजी.
आहो आहो मामाजी, आहो आहो मामाजी.
बंधू आले न्यायला पंचमीच्या सणाला.
पाठवता का नाही, पाठवता का नाही.
कोणाची वस्ती कोणाला पुसती, कोणाची वस्ती कोणाला पुसती.
कोणाची वस्ती कोणाला पुसती, कोणाची वस्ती कोणाला पुसती.
पुसजा पुसजा तुपल्या नवऱ्याला, पुसजा पुसजा तुपल्या नवऱ्याला.
पुसजा पुसजा तुपल्या नवऱ्याला, पुसजा पुसजा तुपल्या नवऱ्याला.
चांदीची दौता सोन्याची लेखणी, चांदीची दौता सोन्याची लेखणी.
चांदीची दौत सोन्याची लेखणी, चांदीची दौत सोन्याची लेखणी.
तिथं आमचे पती लिहित बसले होते, तिथं आमचे पती लिहित बसले होते.
तिथे आमचे पती लिहित बसले होते, तिथे आमचे पती लिहित बसले होते.
आहो आहो पती, आहो आहो स्वामी,
आहो आहो पती, आहो आहो स्वामी,
आहो आहो पती, आहो आहो स्वामी.
आहो आहो पती, आओ आओ स्वामी.
बंधू आले न्यायला पंचमीच्या सणाला.
पाठवता का नाही, पाठवता का नाही?
बंधू आले न्यायला पंचमीच्या सणाला.
पाठवता का नाही, पाठवता का नाही?
काय गराणी घे गफणी घाल गवेणी जाग तुपल्या मायरा, जाग तुपल्या
मायरा, जाग तुपल्या मायरा.
काय गराणी घे गफणी घाल गवेणी जाग तुपल्या मायरा.
जाग तुपल्या मायरा, जाग तुपल्या मायरा.
रामकृष्ण हरी.